नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News.
श्रावणातील पहिला सण नागपंचमी कडेगाव तालुक्यासह कडेगाव शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने निसर्गही हिरवळला असून महिला वर्गामध्ये नागपंचमीचा उत्साह ओसंडून वाहिलाय. शहरासह ग्रामीण भागात चलग सही वारुळाला वारुळाला नागोबाला पूजायाला गीतांचा सूर गावोगावी ऐकायला मिळाला. महिलांनी नागपूजेसह विविध पारंपरिक खेळांतून आनंदोत्सव साजरा केलाय. त्यामुळे कुठे झिम्मा फुगडीचा फेर तर कुठे उंच उंच झोक्यासाठी चढाओढ पाहायला मिळाले. श्रावण महिन्याच्या प्रारंभापासूनच सण समारंभ व व्रतवैकल्यांची रेलचेल सुरू झाले. श्रावणातील पहिलाच नागपंचमीचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. कडेगाव शहर व परिसरासह ग्रामीण भागात नागपूजेसाठी महिला व युवतींची सकाळपासूनच लगबग सुरू होती. अनेक मंदिरांमध्ये मातीच्या नागप्रतिकृतींची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या नागप्रतिमांची महिलांकडून दूध तुपाच्या अभिषेकांसह पूजा करण्यात आली. पुरणपोळींसह दिंडे व दिवशांचा नैवेद्यही करण्यात आलाय. ग्रामीण भागात यांत्रिकीकरणाच्या युगातही परंपरा व सणाचा बाज आजही कायम आहे. गावोगावी ग्रामदैवतांच्या मंदिरासमोर महिलांनी फेर धरून नागपंचमीचा आनंदोत्सव अनुभवलाय. झिम्मा फुगड्यांसह विविध खेळांचा आनंद लुटलाय. धावपळ व धकाधकीच्या दैनंदिनचा शीण बाजूला ठेवून मोठमोठ्या झाडांवर बांधलेल्या झोक्यांबरोबर सखींसोबत धमाल केली. कडेगाव शहरातील नागोबा मंदिर पूर्वी चिपळूण विजापूर राष्ट्रीय महामार्ग येथे होते. मात्र रस्ता रुंदीकरणाची गरज व मंदिरासाठी मोठी जागा गृहीत धरून विद्यमान नगराध्यक्ष व कडेगाव शहराचे मानकरी धनंजय देशमुख भैया व नाभिक समाजाचे युवा नेते रवींद्र पवार यांनी नागोबा मंदिर स्थलांतर करून मोकळ्या भव्य अशा सुरेशबाबा देशमुख चौकात नव्याने मंदिर बांधून नवीनच मूर्ती बसवले. यामुळे महिलांना झिम्मा फुगडी व गोलफेर धरण्यासाठी मोठा चौक मिळाला. यावर्षी नाभिक समाजाचे रवींद्र पवार यांच्याकडे साल होते. त्यांनी मोठा मंडप, व्यासपीठ, डीजे व महिला निवेदिका बोलवून नागपंचमी खेळात मोठी रंगत आणले. वाऱ्याशी स्पर्धा करत उंच उंच झोके चढवण्यासाठी चुरस महिला व युवतींमध्ये पाहायला मिळाले. कडेगाव शहरातील हजारो महिला दुपारपासून या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांनी नागपंचमी सण उत्साहात साजरा केलाय.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू मारीते, सासू मारीते, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासरा बोलावतो, सासरा बोलावतो, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, दीर बोलावतो, दीर बोलावतो, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, नणंद बोलावते.
मॅडम बोलावते खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. हे बोलावताय, हे बोलावताय, खुर्ची का मिरची, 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 खुर्ची का मिरची.
Bureau report, seven star news.